नमस्कार, मी आज एका मित्राकडे आलेलो आहे. त्यांचं हे जुनं बघा, किती जुन्या काळात राहत होते तेव्हापासून त्यांचं घर आहे. आणि आता त्यांनी मी ज्या घरावरती उभा आहे, दोन मजली घर आहे ते, त्यांची वरती एक बेडरूम काढलेली. आणि इतकं स्ट्रक्चर भारी घरापासून असं दिसायला. घरापाशी दोन असे मोजके दोन तीन नारळ आहेत.
होय दाजी.
दाजी बिजी, दाजीला नको बोलत जाऊ लई.
नाही नाही, ते जाधव पाहुण्यांचं घर कोणतं आहे?
हो की समोरचं पुढचं टाकी
ती गुलाबी कलरची टोपी दिसते ती.
त्याच्या अलीकडं. तर तुम्हाला समोरची बाजू दाखवतो एकदम. घरापाशी असलेले नारळ आणि पुढं एकदम एक्झॅक्ट पट्टी ती डाळिंब असलेली बघा समोर. मी झूम करून दाखवतो अजून ती डाळिंब, आणि अजून झूम करून दाखवतो. ही अशी पट्टी, इथं ट्रॅक्टर आहे, अवजार आहे.
आयमॅक्सच्या पुढचं.
आता मजबूत बांधकाम चाललंय. ही सागर जरा जास्त ताप देतो मला फक्त. माझा चष्मा काय सांगायचं, माझी ब्युटीच निघून गेली. हे बघा, हे चष्मा असा झालाय, पडलेलंच कळलं नाही मला.
तर राहून द्यायचा.
ती पोलराईज चष्मा असल्यामुळे ते दिसलंच नाही डोळ्याला, आणि ते असं जाणवत नाही ते. आता मला काच शोधावं लागत नाही तर
इथं बसाय नाही गाडी.
हे असं घर आहे. आवर्जून घरात अजिबात बुलबुलाई वाटत नाही. किचनची रूम होणार आहे मागं पुढं. कधी बी घर बनल्यानंतर हे असं अट्रॅक्टिव्ह दिसतं. हे पलीकडे बघा, दोन घरं आहेत. ते पाठीमागं रस्ता. वाव, काय पोरगा बघत असेल. काय शोधतोय रे? काय आहे? मांजर? त्या आवाज येतो. हे नारळ, नारळाखाली उभा राहू नका रो, डोक्यात पडू शकतो. पण हा ट्रॅक्टर आताशी दिसला मला झूम करून.
जुने माणसं लबाड.
हे रोटरचा अवजार, नाद करायचं नाही काही, असं मशीनीत भरडूनच निघणार.
बघा, हे तुम्हाला राज टेलरची काष्टीतलं दिसेल. ते झालं प्रमोशन त्यांचं उलसक हो दे आता. चला, वाव, गावरान गाय, एक म्हैस, किती निरागस असतात, नादच करायचं नाही. आणि जे घर दाखवलं ते असे बघा, ज्यावेळेस घराची ब्युटी बनल्यानंतरच दिसते. एखाद्या घराला काय, एखाद्या फॅमिलीला काय लागते, एक घर, एक टू व्हीलर, एखादी फोर व्हीलर असली तर उत्तमच. शेती जेमतेम उत्पन्न येणारे सोर्सेस असावं, पाणी असावं. शेती असेल तर त्याला पाण्याशिवाय शेती होत नाही. कुणी मग तयारी अशी करतं की शेततळं, बोर, विहीर ज्या पद्धतीत साठवण्यासाठी असेल ती चांगली गोष्ट आहे. माझं फेवरेट, मला नॉनव्हेजमध्ये मटण आवडतं बरं का, चिकन नाही आवडत. आमच्या काजलला पण नाही आवडत. वाव, मोजक्याच कोंबड्यात, गावरान कोंबड्या. कुठं बी आपण एखाद्या हॉटेलला गेलेलो तर डायरेक्ट विचारतो, गावरान एक बॉयलर आहे, आवर्जून पसंती तिथं गावरानची. चला तर मित्रांनो, असू द्या. भुईमुगाच्या शेंगा भरपूर झालेल्या दिसतात. त्याचा फ्रंट व्ह्यू ज्यावेळेस बनाल त्यावेळेस पोर्च बघा किती अट्रॅक्टिव्ह दिसेल हे सगळं. त्यांना शुभेच्छा.